माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहिते पाटील हे विजयी झाले असून त्यांनी मोठ्या फरकाने भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा पराभव केला आहे. हा भाजपासाठी मोठा धक्का मानला जात असून विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात 6 तालुके येत आहेत. या 6 देखील तालुक्यात महायुतीचे वर्चस्व आहे, तरी देखील मोहिते पाटील निवडून आले आहेत. दरम्यान मोहिते पाटील यांचा कट्टर विरोधक मानला जाणारा माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या मतदारसंघातून मोहिते पाटील यांनी मुसंडी मारली आहे. तसेच माढा लोकसभा मतदारसंघात यावेळी चर्चेचा विषय ठरला. या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे मोठ्या मतांनी विजयी झाले आहेत. या मतदारसंघात दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. मोहिते पाटील 1,20,000हून अधिक मताधिक्य घेऊन निवडून आले आहेत, तर भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचा पराभव केलाय. या विजयानंतर रोपळे गावात आणि तालुक्यात नागरिकांनी एकच जल्लोष केला होता. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Solapur.